तुमचे देखील H D F C बँकेमध्ये खाते आहे का? किंवा तुम्ही देखील एच डी एफ सीचं क्रेडिट कार्ड वापरताय का? तर ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. एच डी एफ सी बँकेचे क्रेडिट कार्ड वापरणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून बँकेचे नियम बदलणार असून काही खास व्यवहारांवर अतिरिक्त शुल्क लागू होणार आहेत. याचा थेट परिणाम कार्डधारकांच्या खर्चावर आणि मिळणाऱ्या रिवॉर्ड्सवर होणार आहे. नव्या नियमांनुसार Dream Eleven, M P L, Rummy Culture, Junglee Games यांसारख्या गेमिंग प्लॅटफॉर्मवर महिन्याला दहा हजार रुपयांहून अधिक खर्च केल्यास एक टक्के शुल्क आकारले जाईल. यामध्ये कमाल शुल्क मर्यादा चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये असेल. विशेष म्हणजे या व्यवहारांवर कोणतेही रिवॉर्ड पॉइंट्स दिले जाणार नाहीत. तसेच पेटीएम, ओला मनी, फ्री रिचार्ज यांसारख्या थर्ड पार्टी वॉलेटमध्ये दहा हजार रुपयांहून अधिक रक्कम ट्रान्सफर केल्यासही एक टक्के शुल्क लागू होईल. युटिलिटी बिलसाठी सामान्य कार्डधारकांकडून महिन्याला पन्नास हजार रुपये आणि बिझनेस कार्डसाठी पंच्याहत्तर हजार रुपयांहून अधिक रक्कम भरल्यास एक टक्के शुल्क आकारले जाईल. मात्र विमा प्रीमियम भरताना कोणतेही शुल्क लागणार नाही. इंधन खरेदी, शिक्षण शुल्क आणि भाडे भरण्याच्या व्यवहारांवरही नव्या अटी लागू होणार आहेत. थर्ड पार्टी ॲप्समधून शिक्षण शुल्क भरल्यास एक टक्के शुल्क लागेल, पण थेट शैक्षणिक संस्थेच्या वेबसाईटवरून केल्यास सूट मिळेल. ग्राहकांनी हे बदल लक्षात घेऊन आपले खर्च नियोजित करणे आवश्यक आहे, अन्यथा अनावश्यक शुल्क भरावे लागण्याची शक्यता आहे.